आजवर धनगर आरक्षण विषयावर खूप फसवणूक झाली. आजवर समाजाची खूप दिशाभूल झाली. आजवर अनेक सरकार आली गेली, समाजाच्या वाट्याला उपेक्षाच आली. आता आपल्याला हे सगळं बदलायचंय आणि हे एकत्र येऊन एकजुटीनं बदलण्यासाठी दुसरं धनगर राज्यस्तरीय अधिवेशन पुण्यामध्ये पार पड, ज्याच्यातनं समाजाला बदलण्याची ताकद आहे, ज्याच्यामध्ये समाजाला दिशा देण्याची ताकद आहे. आपल्या सर्व अधिकारासाठी, हक्कासाठी लढण्यासाठी आपण सगळेजण महाराष्ट्रातील तमाम धनगर बांधव एकजूट दाखवूया.
कारण ज्यांची पोटं भरलीत त्यांना संघटित करण्यासाठी आणि ज्यांची पोटं पाठीला चिटकलीत त्यांच्या संघर्षासाठी, हक्कासाठी, लढ्यासाठी हा मेळावा आहे, हा लढा आहे, याच्यात सहभागी झालं पाहिजे.
शिक्षण, प्रबोधन, समाज शिक्षण याचप्रमाणे व्यवसाय, उद्योग आणि नोकऱ्या याच्यासाठी आपलं समस समस्त समाजाचं विचारमंथन होणार आहे. तुम्ही या, मी देखील येतोय.
अधिवेशन का, तर युवकांच्या प्रश्नासाठी, महिलांच्या प्रश्नासाठी, विद्यार्थ्यांच्या प्रश्न. फक्त धनगर समाजाला वेगळ्या वेगळ्या योजना काढल्यात, पण एक त्यातल्या म, थोड्या योजना सोडल्या तरी फ- काहीच योजना सरकार अ, विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचत आहेत, महिलांपर्यंत पोहोचत आहेत.
एस टी आरक्षणाचा आपला हा लढा साठ वर्ष झालेला आहे, तो चालू, कारण आपला समाज हा असंघटित राहिलेला आहे. आपला दीपक बोराडेंनी आंदोलन सुरू केलं, साठ दशकापासून आंदोलन सुरू आहे, पण आपलं आपले हे जे आंदोलन चालू आहेत याचं सरकार दखल देत नाही. आपले विद्यार्थ्यांचे प्रश्न मार्गी लागत नाही. शासकीय वसतिगृह जे आपले सरकारने त्याच्यासाठी देणगी दिलेली आहे ते अजूनही मार्गी लागत नाही.
धनगर समाजातील आणि आपला ध्येय झिजवला, ज्यांनी आपल्यासाठी भरपूर वेळ दिला, कष्टा खाल्ल्या, परंतु अशा सामाजिक कार्यकर्त्यांचा यथोचित कुणीही सन्मान केलेला नाही. त्यांचा आतापर्यंत सन्मान कोण करणार? ते ते सन्मान करण्याचं जे मोठं शिवधनुष्य पेलण्याचं काम येथे होत असलेल्या दुसऱ्या सकल धनगर समाज अधिवेशनामध्ये त्यांचा यथोचित असा सत्कार केला जाणार आहे.
धनगर समाजाचे इतके प्रश्न आहेत, आंदोलनं केली जात आहेत, मोर्चे काढले जात आहेत, आवाज उठवला जातो, रस्त्यावर उतरून संघर्ष केला जातो, पण धनगरांचा आवाज मंत्रालयापर्यंत पोहोचत नाही किंवा त्या संसदेपर्यंत पोहोचला जात नाही. शब्दांचा छळ करून धनगर समाजाची गेली चाळीस पन्नास वर्ष झालं फसवणूक होते. आता आरक्षणाच्या निमित्तानं धनगर समाज एकत्र आलाय. मग विद्यार्थी असतील, तरुण असतील, महिला असतील किंवा ज्येष्ठ मंडळी असतील, हे सगळे एकत्र आलेत, पण सरकारचं डोकं ठिकाणावर नाही. मुख्यमंत्री नेहमी दिशाभूल करतात, शब्दांच्या खेळात अडकवतात. या सगळ्यांचा विरोध म्हणून आणि समाजाचा एकोपा म्हणून कुठंतरी एकत्र आलं पाहिजे. म्हणून पुण्यात जे अधिवेशन होतंय, ज्या पद्धतीनं समाज एकत्र येतोय, आता त्याच्यावर सगळ्यांनी वज्रमूठ बांधली पाहिजे. आणि समाजाचा जो आवाज आहे, जी मनातली धगधग आहे, जो आरक्षणाचा असेल, प्रगतीचा असेल, विद्यार्थ्याचा असेल, वसतिगृहाचा असेल, नोकऱ्यांचा असेल, प्रमोशनचा असेल, कुठलाही मुद्दा घ्या, सरकार काय करतंय? सरकार फक्त फसवतंय. मला असं वाटतं या सगळ्या विषयावर प्रबोधन झालं पाहिजे. म्हणून पुण्यामध्ये रविवार दिनांक पाच ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले स्मारक, टिंबर मार्केट, गंजपेठ, पुणे या ठिकाणी तमाम धनगर समाजाचा दुसरा मेळावा त्या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला आहे. बांधवांनो, आता आरक्षणाच्या या लढ्यामध्ये तुम्ही आम्ही एकत्र आलं पाहिजे. आपले पाहुणे रावळे, आपले मित्र, हा सगळा परिवार एकत्र दिसला पाहिजे. आणि हा पुण्यातला लढा, पुण्यातला मेळावा महाराष्ट्रात गाजवण्यासाठी आणि प्रबोधनाचा महाजागर निर्माण करण्यासाठी आणि एक वैचारिक ठेवा सगळ्या समाज बांधवांपर्यंत देण्यासाठी हे अधिवेशन आहे. माझी विनंती एवढीच आहे, आपण उपस्थित राहाच, परंतु इथून पुढचा जो लढा आहे त्याच्यामध्ये सहभागी पण व्हा.